नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्ही जर आता नवीन बांधकाम मजूर बनले असाल, नवीन दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही बांधकाम मजूर बनले असाल आणि तुम्हाला माहिती हो हवी असेल तर या योजनेमध्ये आपल्याला कोणकोणते लाभ मिळतात, त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. चला तर लवकरात लवकर पाहूया या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणकोणते लाभ मिळतील. मित्रांनो, लाभ तर खूप सारे मिळतात, परंतु आपण काही महत्त्वाचेच लाभ या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही बांधकाम मजूर बनल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर पेटी मिळते. नंतर मित्रांनो तुम्हाला तीस संच असलेला पॅकेज मिळ मिळतो, म्हणजे स्टील भांडी मिळतात. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला फोन येतो. फोन आल्याच्यानंतर तुम्ही तिथं गेल्याच्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. मित्रांनो मित्रांनो बांधकाम मजुराला दोन मुली असतील तर पहिली ते सातव्या वर्गासाठी अडीच हजार रुपये स्कॉलरशिप मिळते. नंतर आठवे ते दहाव्यामध्ये मुलगी गेली तर पाच हजार रुपये स्कॉलरशिप भेटत असते. त्याच्यानंतर मित्रांनो मुलगी अकरावी आणि बारावी या शैक्षणिक कालावधीसाठी दहा हजार रुपये इतके स्कॉलरशिप भेटत असते. मित्रांनो, मुलगी जर तेरावी ते पंधरावीपर्यंत शिकत असली, तेरावी, चौदावी, पंधरावी तर वीस हजार रुपये इतके स्कॉलरशिप मिळत असते. मुलगी जर इंजिनिअरिंग करत असली तर साठ हजार रुपये स्कॉलरशिप भेटत असते आणि वैद्यकीय करत असली तर एक लाख रुपये स्कॉलरशिप मिळत असते. मित्रांनो मित्रांनो बांधकाम मजुराची पत्नी जर गर्भवती असेल तर नॉर्मल डिलिव्हरीसाठी पंधरा हजार रुपये आणि सिझर झालं तर असेल तर वीस हजार रुपये अर्थसहाय्य दिला जातो. बांधकाम मजूर यांच्या मुलीच्या लग्नाला एक्कावन्न हजार रुपये मिळत असतात. मित्रांनो मित्रांनो बांधकाम मजुराच्या कामावर पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये इतके बांधकाम विभाग विभागातर्फे देण्यात येतो. मित्रांनो, बांधकाम मजूरच्या पत्नीने एका मुलीवर ऑपरेशन केल्यास एक लाख रुपये मिळत असतात. प्रत्येक योजना बांधकाम मजुराच्या फक्त दोन मुलीसाठी असतात. मित्रांनो, अशा खूप साऱ्या योजना या बांधकाम योजनेत मिळत असतात. मित्रांनो, तुम्हाला जर कोणकोणती योजना पाहिजे त्याबद्दल मी तुम्हाला तुम्ही मला विचारू शकता, त्याबद्दल मी त्या योजनेवर सविस्तर माहिती अशी देईन. मित्रांनो, बांधकाम मजूर बनण्यासाठी कोणकोणती कागदं लागतात ते पाहूया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला दोन फोटो लागतात, आधार कार्ड लागते, राशन कार्ड लागते, बँकेची पासबुक लागते, टी सी लागते, घर टॅक्स पावती लागते, रहिवासी दाखला लागतो महानगरपालिकेचा आणि ॲफिडेविट लागतो. तर ही होती मित्रांनो काही योजनेची माहिती. योजना खूप साऱ्या आहेत, पण व्हिडिओ खूप लंब लांब होईल म्हणून मी काही शॉर्ट आणि महत्त्वाचं तुम्हाला योजना सांगितली, अशी माहिती दिली. तुम्हाला कोणत्या योजनेबद्दल माहिती पाहिजे मला तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास एक लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. बाय मित्रांनो.